चोवीस तासात यू-टर्न, अंबरनाथ निवडणुकीत आरपीआय पुन्हा भाजपासोबत. अंबरनाथ नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आरपीआय आठवले गट आणि भाजप यांच्यात मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळाला आहे. नुकतेच आरपीआय आठवले गटाने एका पत्रकार परिषदेत भाजपाचा पाठिंबा काढून घेत असल्याची घोषणा केली होती, परंतु त्यामुळे अंबरनाथच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र अवघ्या चोवीस तासात वरिष्ठ पातळीवरून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या निर्देशानंतर परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. त्यांच्या आदेशानंतर आरपीआय गटाने पुन्हा एकदा भाजपासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचे भाजप राज्य उपाध्यक्ष गुलाबराव करंजुले आणि आरपीआय शहर अध्यक्ष दीपक धनवडे यांनी जाहीर केले. भाजपानं आरपीआयला एक स्वीकृत सदस्य देण्याचा मान्यता दिल्यानंतर हा पाठिंबा पुन्हा दृढ करण्यात आला आहे. या निर्णयामुळे अंबरनाथ भाजपाची ताकद आणखी वाढल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
पार्टी आणि Republican Party of India Athawale गट अंबरनाथ शहर शाखा शहर कमिटी यांच्यामध्ये काही गैरसमज निर्माण झालेले होते, जाहीर करण्यात आले होतं. परंतु त्यानंतर Republican Party of India Athawale गटाचे वरिष्ठ नेते तसेच अंबरनाथ शहराले होते, ते दूर करण्यात आले आहेत. प्रामुख्यानं अंबरनाथ आणि त्यांच्या संपूर्ण कामामध्ये सर्व शहरातील.
सहसचिव Maharashtra Pradesh Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने आज या ठिकाणी मी जाहीर घोषणा करत आहे. काल दिनांक पंचवीस अकरा पंचवीस रोजी एक रिपब्लिकन पार्टीच्या वतीने एक छोटीशी पत्रकार परिषद घेण्यात आली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शहर शाखेच्या वतीने युती तोडल्याची घोषणा करण्यात आली होती. परंतु त्यानंतर वरिष्ठ पातळीवरून आम्हाला निरोप आले रामदास आठवले यांच्या मार्फत की युती ही आपली संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये Republican Party of India Athawale गट आणि भारतीय जनता पार्टी यांची ही युती राहिली पाहिजे, टिकवली पाहिजे आणि तुम्ही सुद्धा खालच्या पातळीवरती म्हणजे अंबरनाथ शहरावरती जी काही युती तोडण्याची घोषणा केली होती ती पुन्हा तुम्ही त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं करून आणि विशेष म्हणजे आमचे दोन फॉर्म रिजेक्ट करण्यात आले, रिजेक्ट झाले होते.
आणि
कॉड मागून घ्या ना वायर.
की आम्हाला दोन जागा भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मध्ये सोडण्यात आल्या होत्या, परंतु दुर्दैवाने आमचा एक फॉर्म होता, तो फॉर्म तांत्रिक कारणामुळे म्हणजे त्याच्यावर सही न केल्यामुळे तो फॉर्म आमचा महिला उमेदवाराचा फॉर्म बाद झाला. त्यानंतर दुसरा जो फॉर्म होता आमचा त्याच सात नंबर वार्डामधून, त्यामुळे चुकीने दोन उमेदवारांना ए बी फॉर्म दिले गेले आणि आमचा फॉर्म आमचा ए बी फॉर्म हा उशिरा पोचला आणि दुसऱ्याचा पहिला फॉर्म तो त्या ठिकाणी तो सिलेक्ट झाला आणि आमचा फॉर्म बाद झाला. त्यामुळे साहजिकच जर आमची युती असेल रिपब्लिकन पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांची युती असेल तर मग जर आपल्याला एकही सीट या ठिकाणी जर मिळाला नसेल तर मग आपण काय नुसतंच पाठिंबा द्यायचा काय, फक्त त्यांच्यासाठी प्रचारच करायचा का असा, ही सर्वसाधारणतः नैराश्याची भावना आमच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली होती. आणि त्या नैराश्यपोटी कालची जी आमचे जे अध्यक्ष आहेत अंबड शहर शाखेचे दीपक धनावडे यांनी युती तोडल्याची घोषणा केली होती, परंतु आज आमची साधक बाधक सर्व चर्चा झालेली आहे. भविष्यामध्ये आमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या सोडवण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की तुमच्या सर्व समस्या असतील, नगरपालिकेच्या नगरपालिकेमध्ये मग ते झोपडपट्टीचे प्रश्न असतील, पाऊलवाटाचे प्रश्न असतील, नळाचे केलेलं आहे की आम्ही ते सगळे प्रश्न सोडवू. तसेच एक आमचा दोन जे नगरसेवकांचे आम्ही फॉर्म भरले होते ते रिझल्ट झाल्यामुळे त्याची भरपाई म्हणून का होईना परंतु आम्हाला एक कोऑप सीट कोऑपमध्ये एक रिपब्लिकन पार्टीचा ऑफ इंडियाचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी घेण्यात येईल अशाही प्रकारचं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आमच्या ज्या काही त्यांच्याबद्दलचे गैरसमज झाले होते ते सर्व शाखेचे आमच्या कार्यकर्त्यांचे गैरसमज दूर झालेले आहे, आमचं मनोमिलन झालेलं आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत तेजश्री करंजुले पाटील यांना सुद्धा आम्ही पाठिंबा देऊन भरघोस मताने निवडून येतील अशा प्रकारचा प्रयत्न करणार आहोत. तसेच वार्डा वार्डामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शिवाय पुरस्कृत उमेदवार उभे असतील त्या सर्वांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहोत.
कुटुंब म्हटलं म्हणजे वाद होणार, विवाद होणार. त्याच्यामध्ये लवकर लवकर काल आमचे दीपकरावांनी काल पत्रकार परिषद घेऊन आमच्या भारतीय जनता पक्षावर थोडी नाराजी व्यक्त केली. त्या अंडुरे साहेबांनी पण त्याच्यामध्ये अगदी चांगलं भाषण केलं.
डेरे नाना आमचे जे आहेत त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन दोन परत संसार एकत्र आणले, दोन प्रपंच एकत्र आणले डेरे नानांनी. आणि
मीटिंगमध्ये फोन करतो.
थोडक्यात सांगायचं तर ही आमची जी युती आहे ती काय अंबरनाथपुरती मर्यादित नाही. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आमची भारतीय जनता पक्ष रिपब्लिकन पार्टी आठवले गटाची युती आहे. त्याच्यामुळे ही अभेद युती वर्षानुवर्ष चालत राहणार आणि चालत राहिलेली आहे. तर आता दीपकरावने सांगितल्याप्रमाणे आमचं सगळं झालेलं आहे. पंधरा प्रभाग जर समजा आले आमचे तर त्यांना एक नगर कोऑप नगरसेवक देण्याचं आम्ही त्यांना कबूल केलेलं आहे आणि ते आम्ही करणार. आणि त्यांच्या सहकार्याने, एक मिनिट, हा या ना ऑफिसला या, या ऑफिसला या, या ना ऑफिसला, ऑफिस, हा हा बोला, हा या ना. नेते मंडळी शशिकांतजी कांबळे साहेब आलेले आहे, तसेच या निवडणुकीचे कल्याण जिल्ह्याचे प्रमुख नाना सूर्यवंशी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर एक खुर्ची घ्या. तर अशी ही आज आमची युती झालेली आहे आणि ही युती म्हणजे फेविकॉल की जोड आहे. आता मला वाटत नाही याच्यामध्ये काही बदल होईल. हा एक विषय आहे. दुसरा विषय असा आहे, काल ते व्हॉट्सअप ग्रुपचं नाव आहे अंबरनाथ, हा एक व्हॉट्सअप ग्रुप झालेला आहे, तयार केलेला आहे कोणीतरी, फक्त माझ्यासाठीच केलाय तो, त्याला बाकी दुसरं काही नाही, आपला अंबरनाथ. आणि तो तयार केलेला आहे दीपक बाबूराव पवार, एक लुख्खा सडक छाप माणूस, त्यांनी हा ग्रुप तयार केलाय आणि माझ्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर त्याच्यामध्ये टाकलेला आहे. उदाहरणार्थ नोटांच्या बद्दल काही लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, गोव्याला मी काहीतरी जमीन घोटाळा केलाय असं म्हटलेलं आहे. तर मी त्याच्याबद्दल अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि तो गुन्हा दाखल झालेला आहे.
विशेष महत्त्वाचं असं की गोव्याला गेल्या चार पाच वर्षात मी कधीच गेलो नाही. गोव्याला माझी एक इंचही जागा नाही, मी कधी गोव्याला जागा घेतली नाही. आणि असं असताना माझ्याबद्दल बदनामीकारक मजकूर त्यांनी टाकलेला आहे, तर त्याच्याबद्दल मी तक्रार दिलेली आहे. कायदेशीर मी त्याच्यावर कारवाई करणार आहे, कारण की बिहा बैर और संगत, बिहा बैर और संगत हमेशा अपने बरोबरी वालों से करना चाहिए. तर अशा लुख्या लोकांबद्दल मी त्याच्याशी वैरत्व घेणं माझ्यासारख्याला शोभत नाही. परंतु त्यांनी माझ्याबद्दल केलं, आणखी कोणाबद्दल करू नये म्हणून त्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार दिलेली आहे. याबद्दल आपण सुद्धा मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा वावपोव करून त्याच्यातून काही निष्पन्न झालं तर चांगलंच आहे. कारण की अशी अशा प्रवृत्तीची लोक अंबरनाथमध्ये जर आले तर नेत्या नेत्यामध्ये भांडणं लागतील आणि अनिष्ट प्रकार होतील आणि ह्या निवडणुकीला गालबोट लागण्याची चिन्ह दिसतात. म्हणून माझ्या या बातमीला विशेष असं आपण पाहावं आणि त्याला प्रसिद्धी द्याल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबरनाथ शहराचा अध्यक्ष. काल आम्ही पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बी जे पी सोबतची युती संपुष्टात आणली होती. काही कारणामुळे, काही तांत्रिक कारणामुळे आमचे दोन फॉर्म बाद करण्यात आले होते. परंतु काही कार्यकर्ते, काही पदाधिकारी यांचं असं म्हणणं होतं की बाबा फक्त आम्ही यांचा प्रचारच करायचा का, आमच्या पदरात काय? आजपर्यंत आमच्या पदरात काहीच पडलं नाही. आज जर गेल्या वीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये रिपाईचा एकही नगरसेवक नाही आहे. आलेली संधी आमच्या हातातून अशीच गेलेली होती. म्हणून आप्पांशी चर्चा केल्यानंतरून, नाना नाना वकिलांशी चर्चा केल्यानंतरून काही गोष्टी निदर्शनास आल्या की ते म्हटले की कमीत कमी तुमचा एक कॉपमध्ये तर नगरसेवक आम्ही घेऊ. मग जी साधक बाधक चर्चा झाल्यानंतरून आम्ही ठरवलं की जिथे जिथे बी जे पी आणि रिपाईच्या युतीच्या माध्यमातून जिथे जिथे आपले उमेदवार आहेत तिथे तिथे आम्ही तनाने मनाने आम्ही पूर्णपणे प्रचार करू. जसं जसं पुढची वाटचाल आप्पा तसेच आमचे सहकारी हंडोरे साहेब, नाना सांगतील त्या पद्धतीने आम्ही आता पुढची वाटचाल करू. ठीक आहे.